हल रे गबरू, विश्राम, सावधान. आता प्रत्येकाने आपल्या हातातला मोबाईल खिशात ठेवायचा. मोबाईल कुणी बोलायचं बघायचा, आपल्या हातात काही वस्तू ठेवायची. ज्यांच्या हाताला फक्त पोलिओ झालाय त्यांनी फक्त हात उचलायचा नाही. पोलिओ झालेला कसा उचलेल? आणि ज्यानं उचलला गेले त्याला पोलिओ झालाय समजायचा, आणि झाला नसला तर त्याला पोलिओ कर देवा म्हणून सांगायचं. त्याच्यामुळं बैठे बैठे सावधान. चला दोन वज्र मोठ आवळा घ्या हा व्हिडिओ. मीडियाचे प्रतिनिधी कुणी आहेत का बघा, बोला इकडे. युवा शक्ती काय आहे? अरे कायमस्वरूपी रोजगार, कायमस्वरूपी रोजगार. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? कायमस्वरूपी रोजगार, रोजगार आमच्या हक्काचा. अरे रोजगार आमच्या हक्काचा, कायमस्वरूपी रोजगार. मानधनात दुप्पट वाढ. हम सब, हम सब, हम सब. बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भैया. अरे विधानसभा पे, अरे महायुति सरकार पे, अरे अजित दादा पे, अरे एकनाथ मामा पे, अरे कंस मामा देवा मामा पे. बोल मेरी बहना, बोल मेरे भैया, अरे बोल मेरे बहना. हल्ला बोल भाई, हल्ला बोल. अरे हल्ला बोल भाई, हल्ला बोल. अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना. विधानसभा पे, महायुति सरकार पे, ये नमक हराम सरकार पे, लाठीचार्ज करने वाली पुलिस पे, लाठीचार्ज करने वाली पुलिस पे, हम सब, हम सब. भारत माता की वंदे, वंदे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. आता सूत्र बाबाकडे सोपवतो.
या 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 मीडियावाले उद्या,
या ना, या तिकडे यायचंय का?
मीडियावाले सगळे जाहीर उठून सगळेजण मीडियावाले जरा उठा सगळे, उठा नाही उठू द्या.
तिकडे यायचंय का? इकडे नाही, थांबा थांबा थांबा, बसू बसू.
काय तुमचं काय आता काय ठरलंय?
आम्ही दंडवतो ठाम आहे,
दंडवत थांबा.
हा, अरे बसा ना.
ठाम आहे आम्हाला. हो का आहे या मंडपामध्ये उठूनच, या मंडपामध्ये उठूनच दंगा करायचा आहे, उठूनच दंगा करायचा आहे.
म्हणजे दंडवतसाठी निघायचंय का? बर, हा हा हा,
इथल्या इथंच उठून उभा राहा सगळेजण, मंडपाच्या बाहेर जायचं नाही.
यस यस यस.
मीडिया या ठिकाणी आहे, उठून बाहेर कोणी जायचं नाही आहे या ठिकाणी.
या पुढच्या सूचना बाबाच्या तुम्ही तंतोतंत पाळायच्या आहेत. सगळे उठा.
सगळ्यांनी या ठिकाणी पाठीमागं या, इकडे समोर या पुढं
कोण आहे?
आणले का?
हा हा, थांबा ना एक 5 मिनिट.
सगळे शांत नका, दंगा चालू झाला तुमच्या पाठीमागं हो करा, चला पाठीमागं चालू दंगा.
तुमचं शिष्टमंडळ जाऊन आलं?
हो,
शिष्टमंडळामध्ये माननीय श्री बालाजी पाटील चाकूरकर साहेब
ठीक आहे, 2 मिनिटं 2 मिनिट सांगतो. झालं का? सगळे रेडी आहे का?
शिष्टमंडळाची माहिती मी देतो, एक मिनिट.
नाही ते मला विचारतील मग तुम्हाला, नाही ते मला विचारतील मग तुम्हाला सांगा.
मी देतो काय झालंय ते.
हा, एक जण समोर या, एक जण समोर या.